नमस्कार, प्रश्नोत्तरांच्या पुढच्या व्हिडिओत आपलं स्वागत आहे. पहिला प्रश्न आहे, कुळ कायद्याच्या जमिनीचे मृत्युपत्र करता येते का? आता मृत्युपत्र हा एकच असा दस्तावेज आहे जो केल्याच्या दिवशी अंमलात येत नाही. मृत्युपत्राची अंमलबजावणी ही मृत्युपत्र करणाऱ्याच्या निधनानंतर होत असते. साहजिकच मृत्युपत्राने कोणत्याही मालमत्तेचं हस्तांतरण होत नसतं किंवा मृत्युपत्र केलं त्याच दिवशी मालमत्तेचं हस्तांतरणही होत नसतं, त्यात कोणाचे हक्कही निर्माण होत नसतात. म्हणून मृत्युपत्र करताना किंवा मृत्युपत्र लिहिताना फार बंधनं अजिबात नाही आहेत. म्हणजे मृत्युपत्र करताना तुम्ही सगळ्या मालमत्तांचा त्याच्यामध्ये समावेश करू शकता. एवढंच कशाला, मृत्युपत्रानंतर मी विकत घेतलेल्या मालमत्तांचं सुद्धा काय व्हावं त्याची सुद्धा तजवीज तुम्हाला मृत्युपत्रामध्ये करता येऊ शकते. कारण मृत्युपत्र हे भविष्यात केव्हा तरी अंमलात येणार असतं. तोच न्याय कुळांच्या जमिनीला लागू आहे. आता कुळ कायद्याअंतर्गत एखाद्या व्यक्तीला जी जमीन मिळालेली असेल ती जमीन त्याची स्वकष्टार्जित मालमत्ता ठरते. अर्थात हे पहिल्या पिढीकरता मर्यादित आहे. ज्या पिढीला कुळ कायद्याअंतर्गत जमीन मिळालेली आहे त्याच्या वारसांकरता ती मालमत्ता ही वडिलोपार्जित मालमत्ता ठरते. आणि मृत्युपत्र करताना आपल्या हक्कांच्या सीमांचा मान राखणं हे अत्यंत आवश्यक आहे. स्वकष्टार्जित मालमत्ता असेल तर सगळ्या मालमत्तेचं मृत्युपत्र करू शकता. जर वडिलोपार्जित मालमत्ता असेल तर आपल्या हक्क आणि हिश्श्यापुरतंच ते मृत्युपत्र केलं पाहिजे, याचं भान आपण ठेवलं पाहिजे. आता जेव्हा एखादी मालमत्ता कुळ कायद्यात मिळते, मग ती पहिल्या पिढीला असो किंवा त्या पिढींच्या वारसांना असो, कुळ कायद्याअंतर्गत मिळालेली मालमत्ता त्रयस्थाच्या नावावर करण्याकरता काही अटी आणि शर्तींची पूर्तता करायला लागते. मात्र त्या अटी आणि शर्तींची पूर्तता कधी करायची असते, तर जेव्हा प्रत्यक्ष हस्तांतरण करायचंय किंवा हस्तांतरण होणार आहे तेव्हा. आज जर तुम्ही मृत्युपत्र करत असाल तर आज तुम्हाला कुळ कायद्याच्या जमिनीचं मृत्युपत्र करता येतं आणि त्याच्याकरता कोणत्याही पूर्ततेची आवश्यकता नाही. कारण मृत्युपत्राने त्याच दिवशी मालमत्तेचं हस्तांतरण होत नाही किंवा मालमत्तेमध्ये कोणाचे हक्क सुद्धा निर्माण होत नाही. म्हणून कुळ कायद्याच्या जमिनीचं, नवीन शर्तीच्या जमिनीचं, थोडक्यात कोणत्याही मालमत्तेचं मृत्युपत्र करायला काहीही कायदेशीर बंधन नाही. मात्र त्या मृत्युपत्राची अंमलबजावणी होताना कायद्याच्या चौकटीतच ती अंमलबजावणी होईल आणि तेव्हा आवश्यकतेनुसार सगळ्या अटी आणि शर्तींची पूर्तता त्या लाभार्थ्याला करायला लागेल, हे आपण ध्यानात ठेवावं.
पुढचा प्रश्न आहे, मृत्युपत्रामधील एखाद्या लाभार्थ्याचा जर मृत्यू झाला तर काय होतं? आता मृत्युपत्रामधला लाभार्थी एक तर मृत्युपत्र करणाऱ्याच्या आधी त्याचं निधन होऊ शकतं किंवा नंतर निधन होऊ शकतं. समजा मृत्युपत्र करणाऱ्याच्या आधीच त्या लाभार्थ्याचं निधन झालं आणि ते निधन झाल्याचं लक्षात घेऊन मृत्युपत्र करणाऱ्याने नवीन मृत्युपत्र केलं आणि त्यात त्या लाभार्थ्याला वगळून टाकलं असेल तर त्या लाभार्थ्याला त्या मृत्युपत्राचा कोणताही लाभ मिळणार नाही, कारण प्रत्येक नवीन मृत्युपत्राने सगळी जुनी मृत्युपत्रे ही आपोआप रद्द होत असतात. म्हणून जर असा बदल झाला, मयत लाभार्थ्याला नवीन मृत्युपत्रात वगळलं तर त्याला काहीही मिळणार नाही. पण समजा मृत्युपत्र करणाऱ्याच्या नंतर त्यातल्या लाभार्थ्याचं निधन झालं तर काय होईल? आता मृत्युपत्राची अंमलबजावणी कधी होते? तर मृत्युपत्र करणाऱ्याच्या निधनानंतर, आणि ती अंमलबजावणी होण्याच्या दरम्यान त्या लाभार्थ्याचं समजा निधन झालं असेल तर त्याने काय तजवीज केली किंवा नाही याच्यावर त्याला त्या मृत्युपत्रात मिळालेल्या मालमत्तेचं काय होईल हे अवलंबून आहे. आता त्याला मृत्युपत्रामध्ये जी मालमत्ता मिळालेली आहे किंवा मिळणार आहे त्याच्याकरता जर त्यांनी आपलं मृत्युपत्र केलं असेल तर त्या मृत्युपत्राप्रमाणे त्याची तजवीज होईल. पण समजा त्यांनी असं काहीही केलं नसेल, मृत्युपत्र वगैरे केलं नसेल तर त्याच्या मालमत्तेला वारसा हक्क लागू होईल आणि वारसा हक्काप्रमाणे त्याच्या पुढच्या वारसांना ती मालमत्ता मिळेल. म्हणजे मृत्युपत्र करणाऱ्याचं निधन झालं, त्याच्यातली मालमत्ता लाभार्थ्याकडे ज्या दिवशी यायला पाहिजे किंवा ज्या दिवशी येते त्या दिवशी तो जर मयत असेल तर एक तर त्याच्या मृत्युपत्राप्रमाणे ती मालमत्ता पुढे जाईल किंवा त्याने जर मृत्युपत्र केलेलं नसेल तर त्याच्या वारसा हक्काप्रमाणे ती मालमत्ता त्याच्या वारसांकडे पुढे जाईल. पुढचा प्रश्न आहे, सासऱ्यांच्या मालमत्तेत जावयाचा हक्क असतो का? आता सासऱ्यांच्या मालमत्तेत जावयाचा हक्क मागायचा म्हणजे तो एक तर मुलीकडनं मागितला पाहिजे किंवा मुलीच्या निधनानंतरचा विचार करायला पाहिजे. आता आपल्याकडे महिलांचे जे कायदेशीर वारस आहेत त्यामध्ये पतीला कायदेशीर वारस म्हणून दर्जा असला तरी तो मर्यादित आहे. कोणत्याही महिलेला जी वडिलोपार्जित मालमत्ता मिळते त्यामध्ये पतीला किंवा पतीच्या कुटुंबियांना, मुलं वगळून पती किंवा पतीचे इतर सासरचे कुटुंबीय यांना कोणताही वारसा हक्क किंवा हिस्सा प्राप्त होत नाही. समजा एखाद्या महिलेचं लग्न झालं, तिला मुलं झाली, त्याच्यानंतर त्या महिलेचं निधन झालं आणि त्या महिलेच्या निधनानंतर सासऱ्यांचं निधन झालं किंवा त्या महिलेच्या निधना अगोदरच सासऱ्यांचं निधन झालं असेल तर सासऱ्यांचा वारसा हक्क जो आहे तो त्या महिलेकडनं थेट मुलांकडे जातो.
त्या महिलेच्या पतीकडे म्हणजे मुलीच्या पतीकडे, जावयाकडे सासरची मालमत्ता वारसा हक्काने जात नाही. मग पुढचा असा प्रश्न येतो की समजा एखाद्या महिलेचं लग्न झालं, तिला पुढे अपत्यच नसेल आणि वडिलांचं निधन झालं, हिचं निधन झालं, तर मग तो वारसा हक्क पुढे सासरच्या मंडळींना मिळतो का? तर नाही. समजा एखाद्या व्यक्तीचं निधन झालं आणि त्या व्यक्तीची मुलगी निपुत्रिक म्हणजे कोणत्याही अपत्याशिवाय निधन पावत असेल तर तिचा जो वारसा हक्क आहे तो माहेरच्या कुटुंबामध्ये परत येतो आणि तो उरलेल्या वारसांमध्ये वाटला जातो. हे समजायला थोडंसं किचकट असेल, पण एक लक्षात ठेवा की माहेरच्या मालमत्तेमध्ये जावयाला आणि सासरच्या इतर मंडळींना हक्क नसतो. तो फक्त मुलीला आणि तिच्या अपत्यांना हक्क असतो आणि तशी स्पष्ट कायदेशीर तरतूद हिंदू वारसा हक्क कायद्यामध्ये किंवा उत्तराधिकार अधिनियमामध्ये केलेली आहे. हिंदू उत्तराधिकार अधिनियमामध्ये एके ठिकाणी अशी तरतूद आहे की पत्नीच्या कायदेशीर वारसांमध्ये पतीचा समावेश होतो. त्यावरनं बरेच लोक असा चुकीचा अर्थ काढतात की पत्नीला कुठलीही मालमत्ता मिळाली तरी त्याच्यात पतीचा हक्क असतो. मात्र त्यामध्ये भेद करणारी विशिष्ट कायदेशीर तरतूद याच कायद्यात करण्यात आलेली आहे आणि त्या तरतुदीनुसार एखाद्या महिलेला जी वडिलोपार्जित मालमत्ता मिळत असते त्यामध्ये पतीचा किंवा सासरच्या इतर मंडळींचा हक्क नसतो. हे आपण कायम ध्यानात ठेवा. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. दिनांक सात एप्रिल रोजी मी आपल्या पुण्याच्या ऑफिसमध्ये उपलब्ध असेन. आपल्यापैकी आपल्यापैकी ज्यांना पुण्यात माझी भेट घ्यायची त्यांनी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमधील क्रमांकावर व्हॉट्सअप मेसेज करावा. तिथून आपल्याला पुढील सगळी माहिती पुरवण्यात येईल. या क्रमांकावर कृपया कॉल करू नये, फक्त व्हॉट्सअप मेसेजच करावा. धन्यवाद.